गो.नी. दांडेकर असं म्हणतात की शिवचरित्रात किल्ल्यांना खूप महत्त्वाचं स्थान आहे. शिवचरित्रातून जर तुम्ही किल्ले वगळले तर शून्य उरेल, काहीच उरणार नाही. म्हणजे आज आपल्याला किल्ल्यांवर जायचंय काय ते महाराजांचा जो इतिहास आहे तो जाणून घेण्यासाठी जायचंय. किल्ल्यातल्या प्रत्येक अन प्रत्येक वास्तू पाहणं म्हणजे किल्ला पाहणं. किल्ल्याच्या महादरवाजात जाऊन तिथं जे शिलालेख कोरलेत त्या राजवटींचं स्मरण करणं म्हणजे किल्ला पाहणं. तिथल्या देवडींना, तिथल्या भिंतींना कान लावून त्या काळी पहारेकरी एकमेकांशी काय गुजगुष्टी बोलत असतील ते जाणून घेणं म्हणजे किल्ला पाहणं. तिथली गडदेवता आहे तिला रानफुलांची माळ घालून तिची पूजा करणं म्हणजे किल्ला पाहणं. तिथल्या थंडगार टाक्यातील पाणी पिऊन म्हणजे किल्ला पाहणं. अखंड तोफांचे मार सोसत जे तटबुरुज आजही ताठमानेने उभे आहेत, त्या तटबुरुजांवरून फिरणं म्हणजे किल्ला पाहणं. तिथल्या एखाद्या वीराच्या समाधी पुढे नतमस्तक होणं म्हणजे किल्ला पाहणं. तिथल्या चोर दरवाजातून गडाखाली उतरणं म्हणजे किल्ला पाहणं. तिथल्या एखाद्या कड्यावर जाऊन भन्नाट वाऱ्याचा झोत अंगावर घेणं म्हणजे किल्ला पाहणं. तिथल्या निसर्गाशी आसमंताशी एकरूप होणं म्हणजे किल्ला पाहणं.